शाॅक लागुन मृत्यू प्रकरणात शासनाला मदतीचा पडला विसर, ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात कुटुंबाची महावितरणवर धडक. महागाव तालुक्यातील काळी दौलत येथे वीज दुरुस्तीचे काम करणाऱ्या आउटसोर्सिंग कर्मचाऱ्याच्या शाॅक लागून मृत्यूला जवळपास दीड महिना लोटला, मात्र आतापर्यंतही महावितरणने या कुटुंबाला आर्थिक मदत दिली नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लीगल सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात कुटुंबाने पुसद महावितरण कार्यालयावर धडक देऊन लवकरात लवकर आर्थिक मदत देण्याची मागणी केली. काळी दौलत येथे दिनांक 16 नोव्हेंबर रोजी आउटसोर्सिंग कर्मचारी विठ्ठल आढाव हा वसंतराव नाईक विद्यालयाच्या प्रांगणात वीज दुरुस्तीचे काम करीत असताना अचानक वीज पुरवठा सुरू झाल्याने त्याच्या विजेचा जबर शॉक लागून जागीच मृत्यू झाला होता. मृतक विठ्ठल आढाव यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने व तसेच त्याचे पश्चात पत्नी व दोन लहान मुले असल्याने त्यांचे पालनपोषणकरिता महावितरणने कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी व त्याची पत्नीला पेन्शन द्यावी या मागणीसाठी मृतकाच्या नातेवाईकांनी पुसद उपजिल्हा रुग्णालयातून शव ताब्यात घेण्यास नकार देऊन सदर मागण्या महावितरणने मान्य करावे यासाठी आंदोलन केले होते. महावितरणचे वरिष्ठ अधिकारी यांनी सदर मागण्या मान्य करून मृतकाचे कुटुंबाला तात्काळ 4 लाख रुपयाचा चेक महावितरणच्या वतीने देण्यात आला होता. सदर घटनेला जवळपास दीड महिना लोटला, मात्र आतापर्यंतही खात्यात पैसे जमा न झाल्याने तसेच मृतकाच्या पत्नीला पेन्शनसाठी कोणत्याही प्रकारची कागदी प्रक्रिया न केल्याने अखेर मृतकाचे कुटुंबियाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लीगल सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात पुसद महावितरण कार्यालयावर धडक दिली व अधिकारी आडे यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर आर्थिक मदत देण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा कुटुंबाने दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लीगल सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, ॲडव्होकेट तलहा मिर्झा, साकिब शाह, ॲडव्होकेट मिसबा, मृतकाचा भाऊ संतोष आढाव, आई, पत्नी व इतर नातेवाईक उपस्थित होते.